हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 28 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आलेत. ट्विस्ट म्हणजे हा एपिसोड खूपच फनी होता, खूपच भारी होता. हसून हसून तुमचं पोट दुखेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, नेमकं झाले तरी काय, तर सर्वात आधी ईश्वरीने अर्णवची काळजी घ्यायची म्हणून चक्क रात्रभर त्याला त्रास दिला. रात्रभर अशा काही तिने कला दाखवल्या ज्यामुळे arnav चांगलाच घाबरला आणि शेवटी त्याने ईश्वरीची हात जोडून माफी मागितली. तिला म्हणाला की बाई, मी हार मानतो, मला माफ कर, मी उगाच तुझ्यावर चिडलो आणि मी येथे ॲनिव्हर्सरीचा बहाणा करून आलोय, पण खरं तर मला तुला भेटायचं होतं, तुझी माफी मागायची होती. त्यामुळे ईश्वरीलाही आनंद झाला. मग दोघे एकत्र एकाच बेडवर शांतपणे झोपले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र अर्णवने असं काहीतरी केलं जे त्याने आयुष्यात कधीच नाही केलंय. सात्विक फॅशनचा CEO करोडपती arnav हा चक्क चाळीमध्ये नळावर पाणी भरायला गेला आणि स्वतःच पाणी नाही भरलं तर संपूर्ण चाळीतील बायकांना मदत केली, त्यांना सुद्धा पाणी भरून दिलं. त्यामुळे चाळीतील बायका त्याच्यावर चांगल्याच फिदा झाल्या. एका मुलीने तर चक्क त्याला हॉट म्हटलं, त्याच्याशी फ्लर्ट केलं. त्यामुळे ishwari चांगली चिडली, तिचा खूप जळफळाट झाला. अर्णवने त्याला विचारलं की तू का जळतेस, तर ishwari त्याला म्हणाली कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदाच ईश्वरीने चक्क चाळीतील नळावर अर्णवला सांगितलंय की माझं तुमच्यावर प्रेम आहे, I love you. तर मैत्रिणींनो, हा ट्विस्ट खूप जबरदस्त होता. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरीच्या घरी सगळे जेवण करायला बसलेले असतात तेव्हा सुप्रिया ही ईश्वरीला ठणकावून सांगते, ishwari, arnav तुझा नवरा आहे आणि आता ते तुझ्या माहेरी आलेत ना, तर त्यांची काळजी घेण्याची जिम्मेदारी तुझी आहे, ती जबाबदारी तुझी आहे, त्यामुळे त्यांना काय हवंय काय नकोय ते सगळं पाहायचं. ishwari खूप चिडते, ती अर्णवकडे डोळे मोठे करून पाहत असते आणि सुप्रियाला म्हणते, ठीक आहे आई, आता यांना काय हवंय काय नकोय मी ते सगळं पाहते, तू काळजीच करू नको. असं म्हणून ishwari अर्णवची काळजी घेऊ लागते. त्याला जेवायला काय काय हवंय, पोळी भाजी भात हे सगळं वाढत असते आणि वाढून झाल्यानंतर ती सुप्रियाला विचारते, आई यांना वाढून तर झालंय, मग यांना खायचा त्रास तरी कशाला द्यायचा, मी यांना भरवू का? सुप्रिया म्हणते, जावई बापूंना चालत असेल तर तू त्यांना भरवू सुद्धा शकते. ishwari अर्णवला भरवत असते तेव्हा अर्णवला आठवतं की जेव्हा लग्नानंतर तो पहिल्यांदा ईश्वरीच्या घरी जेवायला आला होता, ईश्वरीने तेव्हा सुद्धा त्याला भरवलेलं, पण भेंडीची भाजी भरवताना मिरची सुद्धा त्यात टाकली आणि अर्णवला खूप तिखट लागलं होतं. ishwari चिडलीये, आज सुद्धा असंच काहीतरी करेल आणि माझी अवस्था वाईट करेल या विचाराने तो म्हणतो, नको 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 भरूस, मी माझं माझं खाईल. ishwari म्हणते, वाचलात तुम्ही. arnav चांगलाच घाबरतो, थोडक्यात वाचलो असं त्याला वाटतं. ishwari आणि arnav हे दोघेही जेवत असतात. तेवढ्यात नम्रता पाहते.
की arnav हा जाणून बुजून त्याची मांडी ईश्वरीच्या मांडीवर ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि ishwari त्याला तसं करू देत नाहीये. ती लगेच मांडी वर करते. हे दोघेही एकमेकांकडेच पाहत असतात, पण arnav प्रेमाने तर ishwari डोळे मोठे करून रागारागाने पाहत असते. त्यानंतर सगळ्यांची जेवणं होतात. सुप्रिया ही ईश्वरीला सांगते, आज नम्रता आत्याच्या रूममध्ये झोपेल, अर्णवला तुझ्या रूममध्ये घेऊन जा, त्यांना काय हवंय नकोय सगळं पहा, त्यांना कम्फर्टेबल वाटायला हवं. तर ishwari म्हणते, हो आई, तू काळजीच करू नको. असं म्हणून ishwari तिचं नाटक सुरू करते. तिची ॲक्टिंग खूपच भारी आहे आणि यानंतर जे काही होतं ते खूपच फनी आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात आधी तर ishwari ही अर्णवला म्हणते, जिल्ले इलाही जहापना, आपकी खिदमत में एक कनीज हाजिर है, आपको जो चाहिए सिर्फ फरमाइश कीजिए. ईश्वरीचं हे नाटक पाहून नम्रता आणि सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. अर्णवला सुद्धा धक्का बसतो, पण तो सुद्धा या नाटकामध्ये सामील होतो आणि तो सुद्धा डायलॉगबाजी करू लागतो आणि म्हणतो, ठीक है जहापना, सबसे पहले अपने आरामगाह में जाएंगे और फिर फरमाइश करेंगे. आणि ishwari चक्क त्याला कनीज सारखा मुजरा करत करत म्हणते, चलिए जहापना, मैं आपको आपके आरामगाह में लेकर चलती हूँ. आणि या दोघांचं हे संभाषण, डायलॉगबाजी चांगलीच फनी असते. सुप्रियाला कळतच नाही की ishwari आणि arnav असे का करताय. ishwari ही मुजरा करत करत अर्णवला त्याच्या रूममध्ये घेऊन जाते. सुप्रिया ही नम्रताला विचारते, हे दोघे असे का वागताय? तर नम्रता सुद्धा डायलॉगबाजी करू लागते, अम्मी जान मुझे भी कुछ समझ में नहीं आ रहा है. सुप्रिया आणि नम्रता या दोघी जोरजोरात हसू लागतात, पण arnav आणि ईश्वरीमधील प्रेम पाहून त्यांनाही आनंद झालेला असतो. ishwari मुजरा करत करत अर्णवला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, जहापना, हा आहे तुमचा बेड आणि हे तुमचं अंथरूण, तुम्हाला काय हवंय ते सांगा. कम्फर्टेबल तर आहात ना तुम्ही? तुम्हाला AC हवा असेल तर तो येथे नाहीये, येथे फक्त पंखा आहे आणि जर तुम्हाला गरम होत असेल तर पंखा कमी किंवा जास्त सुद्धा होऊ शकतो, नाहीतर मी माझ्या पदराने सुद्धा तुम्हाला हवा घालू शकते. तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय हवंय. arnav खूप खुश होतो आणि म्हणतो, खरंच हे तर खूप फनी आहे. ishwari मनातल्या मनात विचार करते, arnav सर तुम्ही माझा अजून फन कुठे पाहिलाय, थांबा तुम्हाला माझा फनच दाखवते. आणि ती चक्क अर्णवच्या गुडघ्याला बसते आणि म्हणते, arnav सर मी तुमची दासी आहे, तुम्ही मला जे काही सांगाल ते मी करायला तयार आहे, तुम्ही फक्त आदेश करा आणि मी ते लगेच करणार. arnav चांगलाच घाबरतो. तो ईश्वरीला म्हणतो, तू जे काही बोलतेस ना ते ऐकायला खूप भारी वाटतंय, हार्मलेस आहे, पण तुझ्याकडून जी व्हाईब मिळते ना, जे व्हायब्रेशन मिळत आहे ते खूपच डेंजरस आहे, मला काही नकोय, तू थांब, वरती येऊन बस. तर ishwari उभी राहते आणि म्हणते, जिल्ले इलाही, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला काय हवंय, गरम पाणी हवंय का, लगेच आणून देते, केशरचं दूध हवंय का, तेही देते, तुमच्या पायाला गरम तेलाने मालिश करून देऊ का, तुम्हाला वारा घालू का, तुम्हाला जे काही हवंय ते मी सगळं करेल.
arnav म्हणतो, आधी तर तू येथून जा. पण ishwari ही चक्क मुजरा करत करत आणि उलट्या पावलांनी चालते, त्यामुळे तिला भिंत दिसत नाही आणि ती जोरात भिंतीला धडकते. arnav चांगलाच घाबरतो. तर ishwari जिल्हेलाही माफ करना असं म्हणून त्याची माफी मागते आणि रूमच्या बाहेर निघून जाते. arnav हसतो आणि विचार करतो, खरंच मिस इंदोर किती फनी आहे. पण त्याच वेळेस त्याला भीतीसुद्धा वाटते की या मुलीचं काही खरं नाहीये, ही अशी वागतीये म्हणजे हिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी सुरू आहे आणि आजची रात्र वैऱ्याची आहे. त्यामुळे arnavसुद्धा घाबरलेला असतो. तर इकडे अर्णवच्या घरी मामा वल्लरीला सांगतो, उद्या ईश्वरीच्या आईबाबांची अॅनिव्हर्सरी आहे, त्यांनी स्वतः घरी येऊन आपल्याला आमंत्रण दिलंय, त्यामुळे आपल्याला त्यांच्या घरी जावं लागेल. वल्लरी यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही, मी नाही त्यांच्या घरी येणार. मामा चिडून म्हणतो, वल्लरी हे काय तुझं वागणं आहे, तू प्रत्येक वेळेस त्यांना भेटायला नकार का देते? आता लग्नाला किती दिवस झाले, लग्नापासून तू त्यांना एकदाही भेटली नाहीये, असं करून चालणार नाही, आपण घरचे मोठे आहोत, तुला आमच्याबरोबर यावंच लागेल. तर वल्लरी म्हणते, माझा पाय खूप दुखतोय, मला नाही जमणार. मामा म्हणतो, मी तुला कुठे पायी पायी नेतोय, गाडीत बसूनच यायचंय आणि याची जशी काठीला पकडून घरभर फिरते ना तसं काठी घेऊन तिथे घरभर फिर, नाहीतर एका जागी बसून राहा, पण तुला यावंच लागेल. तेवढ्यात अंजली तेथे येते आणि म्हणते, हो मामी प्लीज तू जा, घरातील एका बाई माणसाने जायची गरज आहे, मीच गेले असते पण माझी तब्येत ठीक नाहीये ना म्हणून मी नाही येणार, कमीत कमी तू तरी जा. मामी म्हणते, माझा पाय खूप दुखतोय, मी नाही जाणार. मामाला खूप राग येतो आणि म्हणतो, बस झालं वल्लरी, आजपर्यंत मी तुला काही बोललो नाही, पण यानंतर मी ऐकून घेणार नाही, तुला गुपचूप यावं लागेल, मी तुला जबरदस्तीने नेणारच. असं म्हणून मामा अंजलीला घेऊन बाहेर जातो. त्यामुळे वल्लरी खूप चिडते आणि विचार करते, मी जर कार्यक्रमाला गेले आणि सुप्रियाने मला पाहिलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल आणि निस्तरता निस्तरता येणार नाही, आणि ती विचारात गुंग होते. इकडे ishwari ही पुन्हा एकदा रूममध्ये येते आणि तिची ॲक्टिंग ही सुरूच असते. ती चक्क संत्र्यांचा ज्यूस घेऊन येते आणि म्हणते, जहापना ये कनीज आपकी खिदमत में संत्री का ज्यूस लाई है, आमच्या बागेतली संत्री आहेत, एकदम फ्रेश टवटवीत, प्या तुम्ही. तर arnav म्हणतो, मला खूप गरम होतंय, फॅन जोरात करा. ishwari म्हणते, जहापना फॅन सर्वात जास्त जोरात आहे, तुम्हाला गरम होतंय तर मी तुम्हाला माझ्या पदराने हवा घालते. आणि ishwari ही स्वतःच्या पदराने अर्णवला हवा घालू लागते. तर arnav म्हणतो, खूप स्लो हवा आहे, थोडा स्पीड वाढव. ishwari इतक्या जोरात हवा घालू लागते की अर्णवचे सगळे केसच उडतात. arnav चिडून म्हणतो, माझे सगळे केस विस्कटले, आता हळू थोडी हवा, थोडं दूर जा. आणि ishwari थोडं दूर जाते आणि तिची ॲक्टिंग सुरूच असते. अर्णवला त्रास देण्यासाठी हे सगळं करत असते. मैत्रिणींनो, एकूणच हा एपिसोड खूप फनी आहे. ईश्वरीची ओव्हर ॲक्टिंग आणि arnavसुद्धा तिला साथ देतोय, हे पाहून तुम्हाला सुद्धा हा एपिसोड खूपच क्यूट वाटेल.
ishwari हे अर्णवला वारा घालत असते. arnav हा ज्यूस पितो तेव्हा arnav म्हणतो, मला खूप बोर होतंय. ishwari त्याला सांगते, जहापना टीव्ही बाहेर आहे, तुम्ही बाहेर जाऊन टीव्ही पाहू शकता. arnav म्हणतो, मला बाहेर नाही जायचंय, आता इथे टीव्ही नाहीये ना, तर तू माझ्यासाठी टीव्ही बन. ishwari विचारते, सांगा जहापना तुम्हाला काय पाहायचंय? तर arnav हा आपल्या मोबाईलमध्ये रिमोट आहे असं म्हणून ईश्वरीला म्हणतो, सगळ्यात आधी मला लोकल न्यूज पाहायच्यात. तर ishwari न्यूज सांगू लागते की आजची लोकल न्यूज अशी आहे की एक भडकूचन त्याच्या बायकोवर खूप भडकला, म्हणून बायकोने त्याला फ्रीजमध्ये कोंडून ठेवलं आणि मग त्याचं डोकं शांत झालं. ishwari आपल्याला टोमणा मारते म्हणून arnav खूप चिडतो आणि म्हणतो, बस झालं, मला लोकल न्यूज नाही ऐकायची आहे, आता मला इंटरनॅशनल न्यूज ऐकायची आहे. आणि ishwari चक्क रशियन भाषेत बोलू लागते, पण अर्णवला कळतच नाही की ही काय म्हणतीये. arnav विचारतो, ही कोणती लँग्वेज आहे, कोणती भाषा आहे? ishwari सांगते, रशियन न्यूज चालू आहेत. arnav म्हणतो, मला इंग्लिश न्यूज पाहिजे, इंग्लिश न्यूज दाखवा. तर ishwari म्हणते, रात्रीचे 12 वाजलेत ना, इंग्लिश न्यूज बंद झाल्यात, रात्री 12 नंतर इंग्लिश न्यूज नसतात. arnav हसू लागतो आणि म्हणतो, तुला इंग्लिश येत नाही ना म्हणून इंग्लिश न्यूज बंद झाल्या का? ishwari चिडून म्हणते, हो ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला अजून काय पाहायचंय? arnav म्हणतो, माझी गाणं पाहण्याची इच्छा आहे, म्युझिक चॅनल लावा. तर ishwari ही चक्क नाचरे मोरा हे गाणं गाऊ लागते आणि खूपच भसाड्या आवाजात गाते, बेसूर गाते. arnav म्हणतो, हा इंदोरचा मोर दिसतोय वाटतं. ishwari आणखीनच चिडते. arnav म्हणतो, आता मला डान्स पाहायचा आहे, डान्स चॅनल लावा. ishwari म्हणते, थांबा सर, आता तुम्हाला असा डान्स दाखवते ना की तुम्ही पाहतच राहाल. आणि ishwari चक्क नागिन डान्स सुरू करते, पण तिचा हा नागिन डान्स चांगला डेंजरस असतो. एखादी चवताळलेली नागिन जशी असते ना तशी ती चवताळून चक्क बेडवर चढते, आपला फन बाहेर काढते आणि अर्णवला चांगलीच घाबरवते. अर्णवचे सगळे केस विस्कटते. arnav हा बेडवरून इकडे तिकडे करत असतो आणि ishwari एखाद्या नागिनसारखी त्याच्या अंगावर धावून येत असते आणि त्याला चावण्याचा प्रयत्न करत असते, फुसकारत असते. arnav खूप घाबरतो. एकूणच हा सीन खूप भारी आहे, जेथे ईश्वरीचा हा फनी नागिन डान्स पाहायला तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल. arnav खूप घाबरतो आणि म्हणतो, बस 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 झालं. तो या रिमोटने, मोबाईलमधील रिमोटने टीव्ही बंद करण्याचा प्रयत्न करतो, पण ishwari काही थांबतच नाही. arnav म्हणतो स्टॉप. ishwari ही थांबते. arnav तिला म्हणतो, मला आता पीस ऑफ माइंड पाहिजे. तर ishwari म्हणते, आमच्या मेनूमध्ये ते नाहीये. arnav म्हणतो, मला ते पाहिजे, तू जा इथून, मला झोपायचंय. ishwari ही तेथून जाते. arnav झोपतो. ishwari म्हणते, सर तुम्हाला आज काय पीस ऑफ माइंड मिळणार नाहीये.
तुम्ही एकदा झोपले का मग मी तुम्हाला तुमचा पीस ऑफ माइंड देते, असा विचार करून ishwari खूप खुश होते. थोड्या वेळानंतर arnav हा रूममध्ये शांत झोपी गेलेला असतो आणि त्याच वेळेस ishwari तेथे येते. एखाद्या हॉलिवूड भयपटासारखी तिने डोक्याजवळ पांढरं बांधलेलं असतं, ननसारखी ती दिसत असते आणि ती अर्णवला झोपेतून उठवते. सर उठा, सर उठा. arnav हा डोळे उघडतो आणि ईश्वरीचा हा अवतार पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. तो जोरात किंचाळतो. तर ईश्वरीने डोळे मोठे मोठे केलेले असतात आणि एखाद्या भूतासारखीच ती बोलते, काय झालं सर? arnav विचारतो, हा काय अवतार आहे, तुम्हाला असं का घाबरवतेस? तर ishwari म्हणते, घाबरत नाहीये सर, मी फक्त विचारायला आलीये, तुम्ही कम्फर्टेबल तर आहात ना? ही उशी, ही गादी, तुम्हाला शांत झोप तर लागली ना? arnav म्हणतो, ही कोणती विचारायची पद्धत आहे? हो मी कम्फर्टेबल आहे, गादी, उशी, अंथरूण सगळं चांगलं आहे, तू जा इथून, झोपू दे मला शांत. arnav हा डोळे बंद करतो. तर ishwari पुन्हा त्याला गदागदा हलवते आणि झोपेतून उठवते. ती त्याला विचारते, सर मला एवढं विचारायचं होतं की तुम्हाला डास वगैरे तर चावत नाही ना, मॉस्किटो चावत नाही ना, मी काही अगरबत्ती काही मशीन वगैरे लावायचं आहे का? arnav म्हणतो, नाही नाही, काही डास वगैरे चावत नाहीये, तू जा, झोपू दे मला. आणि तो पुन्हा एकदा झोपण्याचा प्रयत्न करतो. तर ishwari ही त्याला पुन्हा उठवते आणि म्हणते, सर तुम्ही कम्फर्टेबल तर आहात ना, तुम्हाला काही त्रास तर होत नाही ना, नाहीतर आई पुन्हा माझ्यावर चिडेल, सांगा लवकर. तर arnav म्हणतो, हो ग माझी आई, मी कम्फर्टेबल आहे, डास पण चावत नाहीये, झोपू दे मला. असं म्हणून तो पुन्हा एकदा झोपतो. पण ईश्वरीने ठरवलेलं असतं आज अर्णवला काही सुखाची झोप मिळूच द्यायची नाही, त्याला त्रास द्यायचा. त्यामुळे ती पुन्हा एकदा अर्णवला उठवते. arnav विचारतो, आता काय? तर ishwari म्हणते, सर तुम्ही माझ्या माहेरी आलायत ना, मग तुम्हाला कोणताच त्रास व्हायला नको, मी तुम्हाला कोणताच त्रास होऊ देणार नाही. तुम्हाला श्वास घ्यायचा त्रास तरी मी का द्यायचा? मी तुमचं नाक बंद करते, मी तुमचा श्वास होते, तुम्ही श्वास सुद्धा घेऊ नका. असं म्हणून ती चक्क अर्णवचं नाकच बंद करते. arnav चिडतो आणि म्हणतो, हे काय करतेस, मरेन ना मी. तर ishwari म्हणते, असं कसं मी तुम्हाला मरू देईल, मी तुमचा श्वास झालीये, तुम्हाला श्वास घ्यायला सुद्धा मी त्रास होऊ देणार नाही. अर्णवला समजतं की ईश्वरीने सगळं बदला घेण्यासाठी केलंय आणि तो ईश्वरीला म्हणतो, माझी आई माफ कर मला, मी मान्य करतो की ताईने मला सगळं सांगितलं, मला माझी चूक समजली, म्हणून तुझ्यासाठी मी येथे आलोय, तुझी माफी मागायला येथे आलोय. हे ऐकून ईश्वरीला खूप आनंद होतो. ishwari त्याला विचारते, खरंच तुम्ही अॅनिव्हर्सरीसाठी नाही माझ्यासाठी येथे आलात का? arnav म्हणतो, हो मी तुझ्यासाठी येथे आलोय, चल आता आपण झोपूया. ishwari आणि arnav हे दोघेही झोपी जातात, परंतु ishwari अर्णवला विचारते, खरंच सर तुम्ही माझ्यासाठी येथे आलात ना? arnav हो म्हणतो. दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. arnav ईश्वरीला म्हणतो, पाहिलंस का ishwari, आपण दोघे एकाच बेडवर झोपलोय, आपल्यामध्ये कोणती दोरीही नाहीये आणि मध्ये कोणता पडदा सुद्धा नाहीये.
ishwari त्याच्यावर ओरडून म्हणते, गुपचूप झोपा, दरवाजा उघडाय, कुणी ऐकेल पाहिल. arnav आणि ishwari दोघेही एकमेकांकडे पाहून स्माईल करतात, झोपी जातात. ishwari विचार करते, खरंच किती भारी, arnav सर हे माझ्यासाठी येथे आलेत, अॅनिव्हर्सरीसाठी नाही. आणि तिला खूप आनंद झालेला असतो. एकूणच arnav आणि ईश्वरीची ही पहिली रात्र त्यांच्या माहेरात खूपच रोमॅन्टिक झालेली असते, एकदम एन्जॉयबल, फनी झालेली असते, आयुष्यभर लक्षात राहण्यासारखी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी राजेश हा अंजलीसाठी दुधाचा ग्लास घेऊन येतो, पण या ग्लासात त्याने आधीच काहीतरी मिक्स केलेलं असतं आणि तो विचार करतो, ishwari आणि arnav तुम्ही दोघांनी कितीही एन्जॉय करायचं ठरवलं ना, एकमेकांबरोबर क्वालिटी टाइम स्पेंड करायचं ठरवलं तरी मी तसं होऊ देणार नाहीये. आता पहा, हे दूध पिल्यानंतर अंजलीची तब्येत कशी बिघडते आणि मग तुम्ही कसे धावत पळत येथे येता. हा विचार करून राजेश खूप खुश होतो. तेवढ्यात अंजली तेथे येते. अंजली सुद्धा खुश असते आणि राजेशला सांगते, बाळाची हालचाल मला खूप छान जाणवतीये. राजेश म्हणतो, अरे वा, म्हणजे बाळाची वाढ चांगली होतीये, चल आता हे दूध पिऊन घे, म्हणजे बाळाची वाढ आणखीन चांगली होईल. पण अंजली हे दूध हातात घेताच म्हणते, नको नको, मला काही बरं वाटत नाहीये, मला हे दूध नाही प्यायचंय. राजेशला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, मी तुझा काही ऐकून घेणार नाहीये, गुपचूप दूध प्यायचं, दूध पी. पण अंजली त्यासाठी नकार देते आणि म्हणते, तुम्हाला सांगितलं ना, मला नाही आवडत आहे, कसं तरी वाटतंय, मी नाही पिणार हे दूध. ती दूध बाजूला ठेवते. पण राजेश तिचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो. गुपचूप दूध प्यायचं असं म्हणून तो तिला खूप फोर्स करतो. पण अंजलीची मात्र दूध पिण्याची इच्छाच नसते. तर इकडे नम्रता ही धावत पळत घरात येते आणि ईश्वरीला सांगते, म्हात्रे काकूंनी सांगितलंय आज दिवसभर चाळीत पाणी येणार नाहीये. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. आता काय करायचं, घरात पाहुणे येणारे, सगळं कसं मॅनेज होईल हाच विचार ती करते. तेवढ्यात arnav हा टॉवेल घेऊन आणि हातात ब्रश घेऊन तेथे पोहोचतो. ishwari त्याला विचारते, सर तुम्ही कोणाचा ब्रश घेतलाय? तर arnav स्माईल करून म्हणतो, तुझा घेतलाय. ishwari चिडून म्हणते, तुम्हाला काही कळतं का, तुम्ही माझा ब्रश वापरताय, असं दुसऱ्याचा ब्रश वापरू नये. तर arnav चिडून म्हणतो, तुला काही अक्कल आहे का, मी सकाळी जाऊन माझ्यासाठी नवीन ब्रश, शॉवर जेल सगळं घेऊन आलोय, मी तुझा ब्रश कशाला वापरेल, काही पण बोलतेस, विचार करून बोलत जा. तर ishwari हात जोडून म्हणते, ओ भडकूचन, आता भडकू नका, सकाळी सकाळी तुमचा आरडाओरडा सुरू करू नका, एकतर दिवसभर पाणी येणार नाहीये. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. arnav विचारतो, दिवसभर पाणी येणार नाहीये, मग मी कशी आंघोळ करायची, सगळं कसं मॅनेज होणार? तर ishwari म्हणते, बरंय, तुम्ही आंघोळ करूच नका, तसंही तुम्हाला शॉवर खाली आंघोळ करण्याची सवय आहे, 10-10 लोकांच्या पाण्याने एकटा माणूस आंघोळ करतो, तुम्ही येथे आंघोळ न केलेलीच बरी.
तर नम्रता सांगते, जीजू तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी आधीच 2 बादल्या भरून ठेवल्यात, तुमचा ब्रशही होईल आणि तुमची आंघोळसुद्धा होईल. आणि ती ईश्वरीला म्हणते, चल आपण पाण्याच्या बादल्या घेऊन येऊया. तर ishwari म्हणते, नको नको, त्या खूप जड असतात, आपण कळशीने पाणी भरूया, थोडं आणलं तरी भागून जाईल. तर arnav म्हणतो, चला मी सुद्धा तुम्हाला मदत करतो. तर ishwari म्हणते, सर आम्ही पाणी भरायला जातोय, पिकनिकला नाही जातोय, बिझनेस मीटिंगला नाही चाललोय, तुम्ही कधी पाणी भरलंय का, ते सुद्धा चाळीतील नळावर, तुम्हाला नाही जमणार, तुम्ही गुपचूप घरात थांबा. arnav तेथेच थांबतो. ishwari आणि नम्रता पाणी भरायला बाहेर नळावर जातात. तर arnav विचार करतो, मिस इंदोरने मला अंडर एस्टिमेट केलंय, मी तिला दाखवून देणार की हा arnav सुद्धा पाणी भरू शकतो. आणि तो पाणी भरण्याचा विचार करतो आणि ईश्वरीला सरप्राईज द्यायचं ठरवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की arnav हा आंघोळ करून रेडी होऊन बाहेर येणार, चक्क चाळीतील नळावर, जिथे चाळीतील सगळ्या बायकांनी लाईन लावलेली असेल आणि arnav हा सगळ्या बायकांना पाण्याच्या बादल्या भरून देणार, त्यांना त्या उचलून देणार. त्यामुळे चाळीतील बायका त्याच्या चांगल्याच फिदा होतील. आणि एक तरुण मुलगी तर arnav तू किती हॉट दिसतोय, तू किती क्यूट आहे असं म्हणून त्याच्याशी फ्लर्ट सुद्धा करणार. आणि चाळीतील बायकांना आपल्या नवऱ्याबरोबर फ्लर्ट करताना पाहून, त्याच्यावर फिदा झालेलं पाहून ईश्वरीचा चांगलाच जळफळाट होणार. ishwari खूप चिडेल आणि अर्णवच्या हाताला धरून अर्णवला बाजूला घेऊन जाईल. पण तेव्हा सुद्धा या बायका त्याच्याकडेच पाहत राहतील. ishwari ही अर्णववर चिडून म्हणेल, arnav सर तुम्ही या चाळीचे जावई आहात, चाळीचे नोकर नाही, या बायकांना तुम्ही का पाणी भरून देताय, का बादल्या उचलून देताय? arnav म्हणतो, आता त्यांना मदत करायची म्हणून मी सगळं केलं, त्या सगळ्या किती खुश आहे पाहा ना. तर ishwari म्हणते, त्या तर खुश असणारच, तुम्ही त्यांना मदत करताय, मदत भेटली की कुणीही खुश असतं, पण तुम्ही अशी मदत करायची नाही, तुम्ही काय त्यांचे नोकर आहात का? तर arnav म्हणतो, तू पुन्हा इन्सिक्युअर झाली का? कोणती मुलगीने माझ्याकडे प्रेमाने पाहिलं, मला हॉट म्हटलं तर तू खूप इन्सिक्युअर होते. तर ishwari म्हणते, सर मी इन्सिक्युअर झाली आहे कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे. आणि हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसेल, कारण आजपर्यंत त्याला जे काही ऐकायचं होतं ते त्याने ऐकलंय. ईश्वरीने स्वतःहून स्वतःच्या तोंडाने त्याला सांगितलंय, कबूल केलंय की तिचं अर्णववर प्रेम आहे. एकूणच आपल्याला असं वाटलं होतं की ishwari he I love you म्हणायला, माझं अर्णववर प्रेम आहे हे सांगायला खूप आणखीन वेळ घेणार आहे, पण तिच्या मनात प्रेम होतं हे तर आपल्याला माहीतच होतं. आणि ईश्वरीने स्वतः आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. आणि पुढील एपिसोडमध्ये नक्कीच असं होईल की arnav विचारेल, तू काय म्हणालीस, तर ishwari ही पुन्हा काहीच बोलणार नाही, नाही नाही असं नाही, मी चुकून बोलले असं म्हणून ती नकार देईल. पण शेवटी तिच्या मनात ज्या भावना आहे त्या तिच्या ओठांवर आल्याच आहे.
तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा मितवाचा एपिसोड खूपच भारी होता. arnav हा जेव्हापासून ईश्वरीच्या माहेरी गेलाय, तेथे राहतोय, या दोघांचे एपिसोड पाहायला, त्यांचा रोमांस पाहायला खूपच मजा येते एवढं मात्र नक्की. आणि त्यातच ईश्वरीने आज तर धुराळा सोडून दिला होता. अर्णवबरोबर तिने जे काही केलं ते सुद्धा पाहायला खूप मजा आली एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा tuhi re maza mitwa ही मालिका आवडते ना? arnav आणि ishwari या दोघांची क्यूट जोडी, त्यांचा रोमांस पाहायला आवडतोय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.